नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि पिकअप एकोणीस चौतीसच्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे विजूभाऊ बरोबर. विजूभाऊंची स्पेशल अशोक लेलंड घेऊन ते आपल्याला आज भेटायला आलेत आणि आज आपण घेतलाय गोप्रो इलेवन. तर इथून पुढे तुम्हाला नॉईस क्वालिटी किंवा व्हिडिओ क्वालिटी याच्यामध्ये कुठलीही कॉम्प्रोमाइज न यावं म्हणून मी आज विजूभाऊंकडून ट्रेनिंग घेतोय आपल्या नवीन गोप्रोमध्ये. तर
खूप छान आहे गोप्रो यांचा, म्हणजे हा गोप्रो इलेवन आहे, तुम्ही पाहू शकता, इथं दिसत असेल तुम्हाला. याला फ्रंट स्क्रीन पण आहे, म्हणजे तुम्ही स्वतःला बघू शकता पुढं. कॉंग्रॅच्युलेशन्स नवीन कॅमेऱ्यासाठी, नवीन सुरुवातीसाठी, आणि कंटिन्यू रेग्युलर ब्लॉग बनवा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता हा इथून पुढे तुम्हाला रेग्युलर ब्लॉग बघायला भेटतील.
हां, आता एकदम मस्त ब्लॉग येतील पाहायला. आणि दादांना नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला त्यांच्या. खूप भारी कंटेंट बनवतात ना, म्हणजे ॲडव्हान्समध्ये ते खूप शिकायला लागलेत, म्हणजे फार एकदम मॅप वगैरे मस्त बनवायला लागलेत.
<laughs>
भारी भारी, असंच चालू ठेवा, एक दिवस नक्कीच तुम्ही वन मिलियन टू मिलियन पर्यंत जाणार.
तुमचे आशीर्वाद आमच्या मागे अवश्य राहू द्या.
आमचे काय हो, स्वामींचे आशीर्वाद आहेत, आमचे काय नाही.
<laughs> तर चला मित्रांनो, आपण गोप्रोची टेस्ट घेतोय. तर ही टेस्ट कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.